मोडनिंबमध्ये शिवसैनिकांचा फटाके फोडून जल्लोष. सविस्तर वृत्तांत असा की नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या पदवीधर व शिक्षक मतदारसंघातून शिवसेनेचे दोन्ही उमेदवार विजयी झाल्याने मोडनिंब येथील शिवसैनिकांकडून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब हे विजयी झाल्याने व शिक्षक मतदारसंघातून ज मो अभ्यंकर हे विजयी झाल्याने शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या विजयाचा माढा तालुक्यातील मोडनिंब येथे शिवसैनिकांकडून मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात आला. मोडनिंब येथील शिवसैनिकांनी विजयी घोषणा देत फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष केला. तसेच उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही त्यांनी यावेळी दिल्या. मोडनिंब येथील शिवसैनिकांकडून अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवआरोग्य सेना जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे, मोडनिंब उपशहर प्रमुख लक्ष्मीकांत खंदारे, युवा सेना शहर अध्यक्ष संभाजी तोडकरी, युवा सेना उपशहर प्रमुख शिवाजी माळी, महादेव थिटे, रणधीर फाटे, सुनील साळुंखे, प्रकाश कोळी, मौलाना शेख, स्वाती थोरात, ऋत्विक तोडकरी, भूषण जाधव, सतीश घमे हे उपस्थित होते.